आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
म्हैसाळ येथील प्रकाश झोतातील शालीवाहन दादा चषक क्रिकेट स्पर्धेत जे.डी स्पोर्ट्स विटा विजयी, पंचावन्न हजारांचे रोख बक्षीस पटकावले. म्हैसाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रकाश झोतातील शालीवाहन दादा चषक क्रि- क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात जे.डी स्पोर्ट्स विटा संघाने डीपी स्पोर्ट्स म्हैसाळ या संघावर मात करीत प्रथम क्रमांक मिळवत पंचावन्न हजाराचे रोख बक्षीस पटकावले. कैलासवासी राजू नाईक स्पोर्ट्सने नरवाड तृतीय क्रमांक तर वर्चस्व स्पोर्ट्स म्हैसाळ या संघाने चतुर्थ क्रमांक मिळवला. मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते अंतिम सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, परेश आबा शिंदे म्हैसाळकर, मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, व्यापारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विराज कोकणे, प्रणव पाटील यांच्या हस्ते विजेत्या संघांना बक्षिसे व चषक देण्यात आले. Man of the match Mayur Vita याला तर मॅन ऑफ the series वकील वायचळ यांना देण्यात आला. या स्पर्धेत महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील दिग्गज बावन्न संघांनी भाग घेतला होता. सलग तेरा दिवस या स्पर्धा पार पडल्या. सलग नऊ वर्ष या स्पर्धा शांततेत पार पडल्याचे विजेत्या संघातील खेळाडूंनी सांगितले. सदर स्पर्धेचे आयोजन संजय दोडमन्नी, विनायक सावंत, पंकज कांबळे, मंदार कांबळे, पप्पू बिरनाळे, गणेश शिकलगार, करण घारगे यांनी केले. तर पंच म्हणून किरण कळके, शीतल माने, अरुण काडापुरे, अजित शिकलगार, सुशांत घोरपडे यांनी काम पाहिले. यावेळी देवेंद्र आर्गे, बाळासाहेब ताटे, अमोल चौगुले, अनिकेत सावंत, संतोष पिड्डे, प्रमोद चव्हाण, तन्वीर डफेदार, रोहित पाटील उपस्थित होते.